Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. नाशिक जिल्ह्यातील मनमाड नगर परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीत एक दुर्दैवी बातमी समोर आली आहे. शिवसेना गटाचे प्रभाग क्रमांक दहा अ मधील उमेदवार आणि गायकवाड चौक परिसरातील रहिवासी नितीन वाघमारे यांचं सोमवारी रात्री अचानक हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालंय. नितीन वाघमारे हे मनमाडमधील ज्येष्ठ आणि सक्रिय शिवसैनिक म्हणून परिचित होते. निवडणुकीच्या तोंडावर त्यांच्या अचानक जाण्याने ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना धक्का बसलाय. पक्षाचे स्थानिक नेते, कार्यकर्ते आणि नागरिक त्यांचे अखेरचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येने जमले आहेत. महायुतीत नगरपालिका निवडणुकीतील फोडाफोडीच्या राजकारणामुळे मोठं संकट उभं राहिलंय. एकनाथ शिंदे यांची नाराजी समोर आली होती. त्यांनी या नाराजीतून दिल्ली वारी सुद्धा केली, पण त्यातून काही खास हाती लागल्याचं दिसून आलं नाही. कारण राज्यात भाजप मित्र पक्षाला एका मागून एक धक्के देत असल्याचं दिसून येत आहे. असंच एक धक्कातंत्र छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री नगरपालिकेत दिसून आलंय. येथे शिंदे गटाचा हुकमी एक्का भाजपाने फोडलाय. फुलंब्री नगर परिषद निवडणुकीत भाजपाने चक्क शिंदेच्या शिवसेनेचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवारच फोडला. छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्री नगर परिषदेमधून शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार असलेल्या आनंद ढोके यांनी आपल्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज मागे घेत थेट भाजपामध्ये प्रवेश केला. त्यामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. शिवसेना भाजप एनसीपी मध्ये अलिखित करार झालाय. पक्षाचे लोक आपापसात घ्यायचे नाही तरी संभाजीनगरात पैशाची मस्ती काहींना आली आहे. त्या जीवावर फोडाफोडी केली जाते. त्याबाबत अहवाल आम्ही शिंदे साहेबांना देणार आहोत. याचा परिणाम सगळ्यांना भोगावा लागेल. वर्चस्व सिद्ध करायला आम्ही पावले उचलले तर मग वाईट वाटून घेऊ नका. संयम पाळला आहे, मात्र जास्त काळ टिकणार नाही. संयमाची मर्यादा असते, असा इशारा मंत्री संजय शिरसाट यांनी दिलाय. नाराजी वाढते, संभ्रम निर्माण होतोय. फुलंब्री, गंगापूर, वैजापूर सगळीकडे असे सुरू असले तरी महायुती म्हणून काय आपला रोल आहे हे थांबवा. एकाचा परिणाम दुसऱ्या निवडणुकीवर होईल. महायुतीमध्ये असे सुरू असेल तर निवडणूक लढवता येणार नाही. एक लक्षात ठेवा, ऍक्शनला रिएक्शन असेल. याबाबत वरिष्ठांनी काळजी घ्यावी. बरं, प्रचार करायचा की फोडाफोडी करावी हेही ठरवा, असं संजय शिरसाट म्हणाले.
मुंबईतील पहिल्या आणि महत्वाकांक्षी भुयारी मेट्रो तीन मध्ये आज मोठा तांत्रिक बिघाड झालाय. त्यामुळे दक्षिण मुंबईतील कफ परेड स्थानकाजवळ भुयारात मेट्रो बंद पडली. ही मेट्रो थांबल्याने प्रवाशांना काही काळ त्रासाला सामोरे जावं लागलं. सुदैवाने या घटनेत कोणतीही मोठी दुर्घटना झाली नाही. मात्र मेट्रोच्या वेळेवर परिणाम झाल्याने अनेक प्रवाशांची गैरसोय झाली आहे. मुंबईतील अक्का लाईन अशी ओळख असलेल्या मुंबई मेट्रो तीन मार्गिकेवर कफ परेड स्थानकाजवळ आज तांत्रिक बिघाड झालाय. त्यामुळे आज सकाळी साडेदहाच्या दरम्यान ही घटना घडली. कफ परेड स्थानकाच्या जवळच मेट्रो थांबल्याने संपूर्ण मार्गिकेवरील गाड्यांच्या वेळापत्रकावर परिणाम झाला. मेट्रोच्या प्रणालीमध्ये अचानक तांत्रिक बिघाड झाल्यामुळे खबरदारी म्हणून मेट्रो थांबवण्यात आली आहे. महाराष्ट्र गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास प्राधिकरणाच्या पुणे मंडळाने काढलेल्या चार हजार एकशे शहाऐंशी घरांच्या सोडतीला अर्जदारांकडून अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. तांत्रिक कारणामुळे दोनदा मुदतवाढ मिळालेल्या या सोडतीसाठी आतापर्यंत एक लाख ब्याऐंशी हजार सातशे एक्क्याऐंशी ऑनलाईन अर्ज प्राप्त झाल्यात. त्यापैकी एक लाख तेहतीस हजार सातशे पंच्याऐंशी अर्जदारांनी अनामत रक्कम भरून अर्ज पूर्ण केल्यात. या विक्रमी प्रतिसादामुळे एका घरासाठी सरासरी त्रेचाळीस जणांनी अर्ज केले आहेत. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. सोलापुरात मित्राने आत्महत्या केल्यानंतर दुसऱ्या मित्राला दुःख सहन न झाल्यामुळे आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. दक्षिण सोलापुरातील वांगी गावात दोन जिवलग मित्रांनी आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. त्यामुळे या गावावर शोककळा पसरली आहे. गोरख भुई आणि सुरेश भुई असे आत्महत्या केलेल्या जिवलग मित्रांची नावे आहेत. या घटनेने गावातील तरुण हादरले. रग भुई आणि सुरेश भुई हे दोन्ही तरुण एकमेकांचे जिवलग मित्र होते. एकमेकांच्या सुखदुःखात ते सहभागी असत. दोघेही गावात एकत्र दिसायचे, दुसऱ्या गावाला सोबत जायचे. त्यांच्या मैत्रीचे गावकऱ्यांना कौतुक होते. हे दोघेही जिवलग मित्र होते, पण गोरख भोईच्या आत्महत्येने सुरेश भोईच्या मनावर मोठा परिणाम झाला होता. बीड नगरपालिकेवर सत्ता स्थापित करण्यासाठी उमेदवारांच्या विजयासाठी उपमुख्यमंत्री तथा बीडचे पालकमंत्री अजित पवार प्रचाराच्या मैदानात उतरले आहेत. बीडमध्ये झालेल्या पहिल्या जाहीर सभेत अजित पवारांनी राष्ट्रवादी सोडून नुकतंच भाजपामध्ये प्रवेश केलेल्या योगेश क्षीरसागर यांच्यावर थेट टीका करत निशाणा साधलाय. क्षीरसागरांना पस्तीस वर्ष दिली, मला केवळ पाच वर्ष द्या.
त्यांच्या पस्तीस वर्षात जे काही होऊ शकलं नाही ते या पाच वर्षात अजित पवार करून दाखवीन असं आव्हान त्यांनी यावेळी केलं. तर याच वेळी योगेश क्षीरसागर यांच्यावर देखील अजित पवारांनी निशाणा साधलाय. त्रेपन्न उमेदवार ठरविण्यासाठी एबी फॉर्म पाठवा असं त्यांनी म्हटलंय. मात्र हे तुझ्या काकाच्या घरचं आहे का, तू काय पक्षाचा मालक झाला का, असं म्हणत अजित पवारांनी योगेश क्षीरसागर यांना भर सभेतून झापला. राज्याच्या मंत्री पंकजा मुंडे यांचे स्वीय सहाय्यक अनंत गर्जे यांची पत्नी डॉक्टर गौरी पालवे गर्जे यांनी आत्महत्या करून आपलं जीवन संपवलं. त्यांच्या या टोकाच्या निर्णयानंतर त्यांच्या कुटुंबियांकडून अनेक आरोप करण्यात आले. काल अनंत गर्जेला पोलिसांनी अटक केलाय. दरम्यान डॉक्टर गौरी पालवे गर्जे यांच्यावर मोहज देवढे येथे त्यांच्या सासरच्या घरासमोर काल सकाळी तणावपूर्ण वातावरणात अंतिम संस्कार करण्यात आले. तत्पूर्वी आरोपी अनंत गर्जे याला अटक करण्याची मागणी नातेवाईकांनी केली. त्यावर अनंत गर्जे स्वतःहून पोलिसांना शरण आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. त्यानंतर गौरी गर्जे यांचा अंत्यविधी सासरच्या घरासमोर करण्याची ठाम भूमिका माहेरच्या लोकांनी घेतली. त्यामुळे घटनास्थळी काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. अखेर पोलिसांच्या मध्यस्थीनंतर सासरच्या घरापासून काही अंतरावर गौरी यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. सासरे भगवान गर्जे यांनी विधी पार पाडला. या घटनेने हळहळ व्यक्त होत आहे. ठाणे शहरातील पोखरण रोड नंबर दोन गांधीनगर येथे अनिल वाईन्स समोर दोन दिवसांपूर्वी रात्रीच्या सुमारास धक्कादायक घटना घडली. किरकोळ वादातून एका ऑटो चालकाने मनसे प्रमुख राज ठाकरे आणि ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांच्या विरोधात अयोग्य व अभद्र भाषा वापरल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. विशेष म्हणजे हा रिक्षा चालक उत्तर प्रदेशाचा रहिवासी असल्याची माहिती समोर आल्यानंतर मनसेनं पोलीस ठाण्यात धाव घेतली. आरोपीला मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. स्वतः मनसे नेते अविनाश जाधव यांनीच याबाबत माहिती दिली आहे. पण अवघ्या चोवीस तासांमध्ये हा परप्रांतीय रिक्षा चालक भानावर आला आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन राज ठाकरेंची माफी मागितली. एवढंच नाही तर त्याने कान धरून उठाबशाही काढला. राज्यात सत्ताधारी मित्रपक्ष एकमेकांच्या विरोधात लढत असताना लाडकी बहीण योजना असेल किंवा तिजोरीच्या चाव्या असतील या सर्वांवरच प्रत्येक जण दावा करताना दिसतोय. त्यामुळे जनतेत मात्र संभ्रम निर्माण असून खऱ्या चाव्या कोणाकडे हा प्रश्न आता जनतेला पडलाय. राज्यात आपली सत्ता आहे आणि तिजोरीच्या आपल्या हातात चाव्या आहेत. अर्थमंत्री आपला आहे, मत तुमचं निधी आमचा असेल असं वक्तव्य महिला आयोगाच्या अध्यक्षा आणि राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली चाकणकर यांनी कुर्डुवाडीतील जाहीर सभेत केलं. दरम्यान अजितदादांच्या याच पद्धतीने केलेल्या वक्तव्यावर काल चंद्रकांत पाटीलांनी तिजोरीचा मालक आमच्याकडे आहे असं वक्तव्य केलं होतं. आता पुन्हा एकदा तिजोरीच्या चाव्यावरून महायुतीमध्ये घमासान सुरू होण्याची शक्यता आहे. निधीशिवाय कोणतीही कामे होत नाही, त्यामुळे मत तुमचा निधी आमचा असेल. कुर्डुवाडीच्या विकासासाठी निधी कमी पडणार नाही असं देखील रुपाली चाकणकर बोलताना म्हणाल्या. सह्याद्री बुलेटिन मध्ये इथेच थांबतो. तुम्ही पाहता news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.